नमस्कार शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी ते मे 2025 या कालावधीमध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे शेतीपिकांचं नुकसान झालं होतं. त्यासाठी जे बाधित शेतकरी आहेत त्यांना मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. 22 जुलै रोजी हा GR या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ या नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्यांचं शेतीपिकाचं नुकसान झालेलं आहे त्यांना या ठिकाणी 337 कोटी 140 लक्ष 53 हजार इतका निधी हा वितरित करण्यात येणार आहे. तर त्यासाठी कोणकोणते जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यातील मध्ये फेब्रुवारी ते मे 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टी, पूरपरिस्थितीमुळे, गारपिटीमुळे जे काही नुकसान झालं आहे शेतीपिकाचं, अशा शेतकऱ्यांना DBTमार्फत त्यांच्या अकाउंटवरती थेट लाभ दिला जाणार आहे. त्यासाठी जिल्हे कोणकोणते आहेत, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक विभाग, कोकण, अमरावती आणि नागपूर ह्या जिल्ह्यांसाठी हा निधी या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. त्यामधील जे शेतकरी बाधित शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई त्यांच्या अकाउंटवरती जमा केली जाणार आहेत. एप्रिल महिना असेल, मे महिना असेल, या महिन्यामध्ये त्या ठिकाणी अतिवृष्टी, पूरपरिस्थिती झाली होती. काही जिल्ह्यांमध्ये अतिप्रमाणात त्या ठिकाणी अतिवृष्टी झाली, अवकाळी पाऊस झाला होता. त्यामुळे ही जी काही नुकसान भरपाई ही जाहीर करण्यात आलेली आहे. जे शेतकरी बाधित झाले होते, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, अशा शेतकऱ्यांना आता आधार संलग्न बँक अकाउंटमध्ये त्या ठिकाणी ही रक्कम त्यांच्या अकाउंटवरती जमा केली जाणार आहेत. 337 कोटी 140 लक्ष 53 हजार इतका निधी हा शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती त्या ठिकाणी वर्ग केला जाणार आहे. अशी शेतकऱ्यांना दिलासादायक हा GR या ठिकाणी आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.